त्यांना कोणी आमंत्रण दिलं किंवा ऑफर केली हे मला माहीत नाही आणि त्यामुळे अनेकांना असं वाटतंय की आता आपण भाजपमध्ये जावं, पण अजून अनेक दिग्गज नेते हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील.
भाऊ, सुशील कुमार शिंदे म्हणाले, मला देखील भाजपची ऑफर होती. नेमकं काय?
प्रणिती शिंदेसहित मी दोन वेळा जरी हरलो असलो तरी प्रणिती शिंदे आणि मला दोघांनाही भाजपमधून ऑफर होती असं त्यांनी दावा केलेला आहे.
नाही तर त्यांना कोणी आमंत्रण दिलं किंवा ऑफर केली हे मला माहीत नाही, पण अनेक लोकांच्या मनामध्ये आता आहे, कारण त्यांना काँग्रेसचं भविष्य दिसतंय, त्यांच्या नेतृत्वाचं भविष्य दिसतंय आणि त्यामुळे अनेकांना असं वाटतंय की आता आपण भाजपमध्ये जावं. आपल्याला कल्पना आहे, मोदीजी नुसत्या देशात नाही तर जगमान्य नेते झालेले आहेत. देशातल्या जनतेचा कल आता भारतीय जनता पक्षाकडे, मोदीजींच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे आणि म्हणून आता भविष्यच त्यांचं अंधकारमय आहे. त्यामुळे अनेक लोकांना वाटतंय. मी गेल्या आठवड्यामध्ये सांगितलं की एक मोठा भूकंप होणार आहे, तो त्याच्या मागचं कारण शिंदे साहेब नाही, कारण माझं इथं काही बोलणं झालेलं नाही, पण अजून अनेक दिग्गज नेते हे भारतीय